नमस्कार. राज्यामध्ये बघितलं तर कांद्याचे मार्केट काय ते आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. कांद्याचे बाजारभाव जे आहे, बहुतांश बाजार समित्यांमध्ये म्हणावं तसे नाही. बाजारभाव सुधारण्याची अत्यंत या ठिकाणी गरज आहे, मात्र सरकार कोणतेही लक्ष देताना दिसत नाही. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. अमरावतीमध्ये बघा, सरासरी चौदाशे तर जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये, एक अर्ध्या वाकल्याला दोन हजारपर्यंत मार्केट आहे. यानंतर हिंगणामध्ये सरासरी चौदाशे तर जास्तीत जास्त दोन हजार रुपयेपर्यंत मार्केट या ठिकाणी आहे. पंचवीस क्विंटलची आवक हिंगणामध्ये आलेली आहे. कमीत कमी या ठिकाणी बाराशे रुपये बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर जे इंदापूरमध्ये सरासरी अकराशे पन्नास तर जास्तीत जास्त अठराशे रुपये मार्केट कांद्याला पाहायला मिळत आहे. एकशे त्र्याण्णव क्विंटलची आवक जी आहे पुणे जिल्ह्यातील इंदापूरमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर सोलापूरमध्ये सतरा हजार क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी अकराशे पन्नास तर जास्तीत जास्त तेवीसशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे बाजारभाव वाढणे अत्यंत गरजेचे आहे. जुन्नर आळेफाटामध्ये सरासरी पंधराशे पन्नास तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आठ हजार क्विंटलची आवक पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे बाजारभाव वाढले पाहिजे. सध्या शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही निघणे अशक्य झालेले आहे. धन्यवाद सर्वांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल.